या देशाचा स्वाभिमान कोण? अरे तुमचा नेता कोण? अरे तुमचा नेता कोण? अरे आमचा नेता कोण? या देशाचा नेता कोण? अरे आमचा नेता.
कुणी घर देतंय का घर? एका तुफानाला कुणी घर देतंय का घर? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडतंय. जिथून कुणी उठवणार नाही अशी जागा ढूंढतंय. कुणी घर देतं का घर? खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेलंय. झाडा झुडपात, डोंगर दऱ्यात अर्ध अधिक तुटून गेलंय. समुद्राच्या लाटांवरती, वनव्याच्या जाळावरती झेप झुंज घेऊन घेऊन तुफान आता थकून गेलंय. जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडतंय. खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपणच नडतंय. कुणी घर देतं का घर? नटसम्राटमधील व्यथित झालेल्या आप्पासाहेब बेलवलकरांचं हे स्वगत. सध्या राजकारणातल्या 80 वर्षाच्या नटसम्राटाची ही अशीच अवस्था झाली आहे. त्यांच्या सख्या पुतण्यानं त्यांचा पक्ष हिसकावलाय, त्यांचं पक्षचिन्ह चोरलंय, त्यांना पक्षाबाहेर काढलंय. अशा परिस्थितीत वयोवृद्ध काका हतबल झाले नसतील तरच नवल. पण त्यांच्या चेहऱ्यावर हतबलतेचा भाव तसूभरही दिसत नाहीये. राजकारणातला हा नटसम्राट मोडून पडलेला संसार सावरण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झालाय. एखाद्या तरुणाला लाजवेल, एखाद्या तरुणाला लाजवेल इतक्या ऊर्जेनं तो नवी लढाई लढायला पुन्हा तयार आहे. हे जुनं वादळ पुन्हा एकदा घोंगवण्याची तयारी करतंय. शरदचंद्र गोविंदराव पवार हे या वादळाचं नाव. शरद पवार यांच्या पाठीत खंजीर खुपसल्यानंतर अजितदादांनी निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादीचा ताबा मिळवलाय. ज्यांनी पक्षाची स्थापना केली, तळहाताच्या फोडाप्रमाणे काळजी घेत वाढवला, वैयक्तिक आयुष्य बाजूला सारून दुर्धर आजारांकडे दुर्लक्ष करीत ज्यांनी पक्ष राष्ट्रीय राजकारणापर्यंत नेला, त्या शरद पवार यांनाच गव्हातील किड्यासारखं अजितदादांनी बाजूला केलंय. जो नाही झाला काकांचा तो काय होईल लोकांचा, असे मार्मिक संदेश म्हणूनच समाज माध्यमांच्या भिंतीवर लावण्यात आलेत. पण सत्तेच्या लालसेनं आंधळे झालेल्या दादांना हे संदेश दिसलेच नाही. त्यांना शरद पवारांच्या समर्थकांचा आक्रोशही ऐकू आला नाही. हा प्रसंग आत्ताच आला असंही नाही. काही वर्षांपासून ही प्रक्रिया सुरू आहे. गेल्या काही वर्षांपासून ही प्रक्रिया सुरू आहे. यापूर्वी पक्षातील माजी मंत्री मधुकर पिचड, त्यांचे पुत्र वैभव पिचड, मोहिते पाटील, पद्मसिंह पाटील, माजी महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ शिवेंद्रराजे भोसले, रणजितसिंह मोहिते पाटील, धनंजय महाडिक, राणा जगजितसिंग पाटील, खासदार उदयनराजे भोसले, माजी मंत्री गणेश नाईक, खासदार सुनील तटकरे यांचे पुतणे अवधूत तटकरे यांच्यासह अन्य काही शिलेदारांनी पवारांना त्यांच्या उतार वयात पाठ दाखवली. आभाळ फाटल्याप्रमाणे तेव्हा राष्ट्रवादीला गळती लागली. त्यानंतर अजित पवार, छगन भुजबळ, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, अनिल पाटील यांच्यासह सुमारे 40 आमदारांनी अजितदादांचं बोट पकडत शरद पवारांची साथ सोडली. त्यामुळे शरद पवार एकटे पडले. भगदाड, खिंडार हे शब्दही या गळतीपुढे तोकडे पडावे. सत्तेच्या लालसेपोटी आणि ईडीच्या भीतीपायी बुजुर्ग नेत्यांमधील 80% नेते एव्हाना विरोधकांच्या कंपूत जाऊन बसले. पवारांनी 1999 मध्ये राष्ट्रवादीची स्थापना करतेवेळी नेतृत्वाची नवी फळी निर्माण केली. ती आता त्यांच्यावरच उलटून पडली. त्यामुळे शरद पवार खचले, ते व्यथित झाले, ते हतबल झाले, त्यांच्यातील ताकद संपली. आता राष्ट्रवादी पक्ष संपणार, तो काँग्रेसमध्ये विलीन होणार, या आणि अशा अनेक गावगप्पांना उधाण आलंय. प्रत्यक्षात अनुभव मात्र उलट येतोय. संपतील ते शरद पवार कसले? आलेल्या परिस्थितीचं भांडवल न करता वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी नव्यानं सुरू केलेली लढाई त्यांच्यातील परिपक्व राजकारणाला अधोरेखित करते. खरं तर पक्षांतराच्या लाटेमुळे राष्ट्रवादीवर आलेलं संकट हे गहिरेच आहे. याला पवारही नाकारणार नाही, पण म्हणून अन्य नेत्यांप्रमाणे ते खचले नाहीत की काम करणंही बंद केलं नाही. पेरले तसे उगवते असं म्हणत विरोधक या 80 वर्षाच्या नेत्याला लक्ष्य करतायत. वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री असताना पवारांनी काँग्रेसचे 12 आमदार फोडून विरोधी पक्षाबरोबर हातमिळवणी केली. त्यावेळी वसंतदादांचे सरकार पडले. असं असलं तरी प्रत्यक्षात तो राजकीय धूर्तपणा होता. पुढे 1991 मध्ये पवारांनी छगन भुजबळ यांच्यासह अनेक आमदारांना शिवसेनेतून फोडून काँग्रेसमध्ये आणलं. सोनिया गांधींच्या विदेशी मुळाचा मुद्दा बनवून राष्ट्रवादीची चूल लावली. ही चूक अनेकांच्या डोळ्यात खुपली. त्यातूनच मग घरफोडीचं राजकारण सुरू झालं. मात्र त्यातून शरद पवार संपतील असा कुणीही समज करू नये. गेली 50 वर्ष राजकारणात नटसम्राटाप्रमाणे आपलं स्थान बळकट करून बसलेले, 14 निवडणुका लढवून एकही न हरलेले पवार हे एकमेव आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पवार केंद्रस्थानी असणं स्वाभाविक आहे. सत्तेच्या राजकारणात सौता सुभा उभं करण्याचे प्रसंग वारंवार येत असतात. अशा गोष्टींची पवार भीक घालत नाही. त्यांना राजकारणातील भरती आणि ओहोटीचा पुरता अंदाज आहे. तसा पूर्वानुभवही त्यांच्या गाठीशी आहे. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या सहानुभूतीच्या लाटेत विरोधी पक्ष राज्यातील 48 पैकी केवळ 5च जागा जिंकू शकले.
त्यात पवारांच्या बारामती या जागेचाही समावेश होता. मात्र त्यांनी राष्ट्रीय राजकारणात न पडता काही काळ राज्याच्या राजकारणातच राहायचं ठरवलं. पण आज राज्यात त्यांच्या नव्या पक्षासाठी प्रतिकूल परिस्थिती आहे. शिवाय पक्षात नेतृत्वाचा अभाव ठळकपणे जाणवतो. अशा वेळी त्यांनी हतबल होऊन कसं चालेल? म्हणूनच त्यांनी पुन्हा नव्या जोमाने कामाला सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या नव्या पक्षाला आकार देण्याचं काम त्यांनी सुरू केलंय. या राजकीय हालचालींना पहिल्याप्रमाणे प्रतिसाद मिळणार नाही हे काळ्या दगडावरच्या रेषेसारखं सत्य आहे. पण म्हणून प्रतिसादाच्या भीतीनं त्यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्नच करायचे नाही का? खरं तर पवारांवर आजवर अनेक वेळा खालच्या पातळीवर जाऊन लोकांनी टीका केली, भ्रष्टाचाराचे आरोप केले, भरपूर जणांनी फितुरी केली, पण पवारांनी याकडे नेहमीच दुर्लक्ष केलं. राजकारणात काही गोष्टी या दुर्लक्ष करण्यासाठीच असतात याचा वस्तुपाठ पवारांनी घालून दिला. त्यामुळे त्यांनी आता आपल्यावरील टीकेकडे दुर्लक्ष करीत पुन्हा एकदा राज्य पिंजून काढायचं ठरवलंय. नव्या पक्षातील जुन्या नेत्यांमध्ये नैराश्याने आलेली मरगळ झटकून काढण्यासाठी हा 80 वर्षाचा योद्धा सरसावलाय. हा माझा मार्ग एकला शिणलो तरी चालेन मला, जगतो अजूनी जगणे म्हणूनी, जपतो जखमा हृदयी हसुनी, छळते अजूनी स्वप्न ते मला. या जुन्या गीताप्रमाणे त्यांची सध्याची अवस्था आहे. पण थकलेल्या अवस्थेतही भरारी मारण्याचं स्वप्न बघणारी त्यांची हीच वृत्ती त्यांच्यातील नेतृत्वाला बळकटी देऊन जाते. त्यांचे टायमिंग शॉट्स आजवर भल्या भल्यांना जमलेले नाही. त्यांचा अंदाज आजवर कुणालाही लावता आलेला नाही. शिवाजी महाराजांमध्ये होते तितकेच गुण पवारांमध्ये आहेत असं म्हणणं चुकीचंच ठरतं. पण जनतेची नाडी जाणणारा जाणता राजा असा त्यांचा जो उल्लेख होतो तो त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसा असाच आहे. गेल्या निवडणुकीत भर पावसात सभा घेण्याचा त्यांचा निर्णय पक्षाला नवसंजीवनी देऊन गेलाय. ज्यांनी पक्ष सोडलाय त्यांना पश्चाताप व्हावा असा हा पावसातला क्षण. या एका पावसानं विरोधकांचे मनसुबे धुवून काढले. आपल्या बापासारख्या या 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला या पावसात भिजताना अनेकांचे डोळे पाणावले, पण पावसाच्या पाण्यात हे आसव कुणाला दिसले नाही. ज्याच्यासाठी लोकांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं त्याच शरद पवारांसाठी त्यांचा सख्खा पुतण्या खरा उतरू शकला नाही. पवारांच्या डोळ्यात पाणी उभं करण्याची ताकद या पुतण्यात नाहीच, पण लोकांच्या अपेक्षांवर पाणी फिरवण्याचं काम पुतण्याच्या या कृतीने झालंय. पण तरीही ते डगमगले नाहीत. त्यांची वयाच्या 80व्या वर्षीही काम करण्याची शैली एखाद्या तरुण राजकारणाला लाजवेल अशीच आहे.
कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावर मात करत आजही ते पूर्वीच्याच जोमाने बैठका घेताना दिसतात. वयावर मात करीत ते सलग 12-12 तास काम करतायत. आजही त्यांना हजारो कार्यकर्त्यांची नावं तोंडपाठ आहेत. संकट कोसळणारे अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेत, पण हा वटवृक्ष कोलमडला नाही, डगमगला नाही. आपल्या कर्तव्यासाठी तो आधारवड बनून राहिला, पुढेही तो बनून राहील. त्यामुळे पक्ष फुटल्यानं पवार संपले असा कुणी जर विचार करत असेल तर तो विचार सोडून द्यावा. आज जे घरफोडीचं काम करतायत उद्या तेच पवारांचे उंबरे झिजवताना दिसतील यात शंकाच नाही. राजकारणातला हा अनभिषिक्त नटसम्राट फक्त इतकीच अपेक्षा करतोय, तुफानाला महाल नको, राजवाड्यांचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैलीमधली भेट नको. एक हवाय आपलाच पक्ष पंख ताठ विस्तारण्यासाठी आणि एक हवी बळकट खुर्ची तुफानाला बसण्यासाठी. आणि हो, एक नैतिकतेचं झाड हवंय, एक नैतिकतेचं झाड हवंय मागच्या अंगणात सरकारसाठी, मागच्या अंगणात सरकारसाठी. Sunita Chavan, bureau report, Saprem Marathi.